शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस जयंतभाई पाटील यांचा खोपोलीत दौरा, उमेदवारांना भेट देऊन दिल्या शुभेच्छा. परिवर्तन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांना दिल्या सूचना. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक येत्या दोन डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे प्रचाराचे शेवटचे दिवस राहिले असल्याने राजकीय पक्षातील नेत्याचे खोपोलीत दौरे सुरू असून सभा, मीटिंग, बैठका सुरू आहेत. खोपोलीत महायुती आणि परिवर्तन विकास आघाडी असा सामना सांगणार लागल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे राजकीय नेत्यांनी आपली ताकद पणाला लावली असल्याचे पाहण्यास मिळत आहे. खोपोलीत शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद आहे. त्यामुळे पक्षाच्या वतीने अनेक अधिकृत उमेदवार उभे केले असून प्रभाग क्रमांक सात, नऊ, अकरा आणि बारा या प्रभागात एकूण आठ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरविले आहे. शेतकरी कामगार पक्षाने परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा दर्शविला असल्याने निवडणुकीचा सामना अटीतटीचा होणार असल्याचे बोलले जात आहे. खोपोलीत निवडणुकीसाठी उभे केलेल्या उमेदवारांना भेट देण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस जयंतभाई पाटील यांनी आज खोपोलीला भेट दिली. तसेच उमेदवारांना भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. परिवर्तन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या संख्येने विजयी करण्यासाठी जयंतभाई पाटील यांनी आपल्या पक्षाच्या सर्व नेत्यांना व कार्यकर्त्यांना मेहनत घेण्याचे सांगण्यात आले. तसेच शेतकरी कामगार पक्षाचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत निवडणूक आयोगाच्या चुकीच्या कामाला आणि विरोधकांना चांगलेच सुनावले.
परिवर्तन आघाडीचे उमेदवार नगराध्यक्षाचे आहेत ते सुनील पाटील, त्यांच्या वडिलांचे आणि माझे चांगले संबंध होते. पक्षामध्ये आम्ही चर्चा करून त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. एक उमदं नेतृत्व म्हणून आणि खोपोलीच्या या गचाळ कारभारामध्ये आपल्याला चांगलं पॅनल यावं या पद्धतीने आहे माझा प्रयत्न राहिलेला आहे. स्वच्छ कशाला होणार, मालकरां दोन्ही दोन्ही सीट त्यांच्या येणार, मालकरांच्या चांगल्या मताने येणार. लोक ओळखतात ना कोण कुठे आहे. राजकारणात काय असे नाही पैसे दिले मग आम्हाला मतच नाही मिळणार. बीजेपी आज पैसे घेऊन सगळे सगळ्या शहरात चाललेली आहे, असं होत नाही. मालकर पण चांगला आहे, मालकरचा व्यवहार चांगला आहे. शहरात करता तो व्यवसाय करताना कुठेतरी गडबड केलेली नाही, त्यात तो नक्कीच होणार. आणि आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत ते शंभर टक्के निवडून येतील असेच उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. नाही, बीजेपी आमचा प्रमुख विरोधक आहे आणि राजकीय दृष्ट्या आम्ही कुठेही बीजेपी बरोबर नाही आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला या ठिकाणी आम्ही उमेदवार दिलेले आहेत आणि परिवर्तन आघाडीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. विशेषतः या संपूर्ण याच्यामध्ये की जे उमेदवार आहेत आमच्या या वार्डामध्ये ज्या आवटी उमेदवार आहेत त्या गेल्या खेपेला पण होत्या, त्या त्या माझ्या कामावर आणि माझ्या संपूर्ण क्षेत्रामध्ये काम करून त्या गेल्या चार वर महिन्यापूर्वी मी इथे आलो असताना ते माझ्या एका बैठकीला आले होत्या आणि त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं मला की भाई तुमच्याबरोबर काम करण्याची मला संधी आहे. मी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून खालापूरला पैसे आणले, ते पण खोपोलीला आणू आणि खोपोलीला प्रशासन चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न परिवर्तन आघाडीमध्ये आम्ही करू, एवढं खोपोलीकरांना आम्ही आश्वासन देतो आहे. किंवा माझं काही नाहीये, मी कोणाबरोबर नाही. या शहरामध्ये सगळ्या पक्षाचे लोक माझे मित्र आहेत आणि माझ्याकडे कुठलंही काम घेऊन आले तर मी काम करतो. आणि म्हणून शहरामध्ये जे सामाजिक दृष्ट्या माझ्या पक्षाचे काही नसतील, परंतु मला व्यक्तिगतरित्या माझ्या कामावर, माझ्या व्यक्तिगत असलेल्या संपूर्ण संसदीय कामा कामकाजाबद्दल मला ते नेहमी पाठिंबा देतात किंवा मला माझं प्रोत्साहन वाढण्याचं काम करतात. आणि म्हणून मला वाटतं की यावेळेच वेगळ्या तऱ्हेनं होईल. आणि तटकरेंचं बोलत असतील त्यांना आनंद आहे, मला माझ्याबद्दल चांगले बोलले, सगळे आले तर, परंतु मी शब्दाला जागणारा माणूस आहे. एकदा शब्द दिला तर मी त्याप्रमाणे करतो. मी विशेषतः सुनील पाटलांना मी शब्द दिला होता, पंधरा दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते, पण बऱ्याच वर्षाची माझी इच्छा होती की त्यांच्या वडिलांची पण इच्छा होती, जे ताकाईमध्ये बी एल पाटलांबरोबर त्यांचे सहकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून मी आम्ही मी त्यांच्यावर विश्वास ठेवून आज सुनील पाटलांना मनापासून इथे पाठिंबा दिला आणि पॅनल करण्याला त्याला पाठिंबा दिलेला आहे. निवडणुकीच्या निकालाबद्दल, निवडणुकीच्या उमेदवारीबद्दल जे एकदा निवडणूक जाहीर झालं करण्याचा खरं कायद्याने आणि घटनेने अधिकार नाहीये. आज उद्या संध्याकाळपर्यंत मतदानाच्या आदल्या दिवशी प्रचार करायची परवानगी दिलेली आहे. आमची निशाणी आहे, आम्हाला जाहीर दिली होती, त्याच्यामध्ये माझे दोन तीन दिवस गेले. तुम्ही बोललात प्रश्न तो बरोबर आहे, पण मी त्याच्यामध्ये अगदी हायकोर्टापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि मी निशाणी आमची मिळवलेली आहे. आणि म्हणून तुम्ही बोलता ते खरी गोष्ट आहे, मी अन्याय केलाय माझ्या उमेदवारांवर, पण मी पाहिजे तेवढा वेळ देऊ शकलो नाहीये. परंतु या सगळ्या बाबतीमध्ये एवढा गोंधळ आहे की निवडणूक आयोग निवडणूक जाहीर झाल्यानंतर जो इथे ऑफिसर आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर, त्याला कुठलीही सूचना देण्याचं कायद्याने बंधन आहे. मी ग्रामपंचायतीच्या निवडणूक लढवतो तेव्हा पण प्रिसाइडिंग ऑफिसर एखादा ज्युनियर ऑफिसर असतो, कोणी असतो, त्याला कोणी कलेक्टर किंवा कोणी सांगू शकत नाही. आणि असे पण प्रिसाइडिंग ऑफिसर होऊन गेले आमच्या काळात की त्यांनी कधी त्याच्यात दखल घेतली नाही, दखल घेता येत नाही. आणि या ठिकाणी जी दखल चालू आहे या निवडणुकीत सगळ्यात बेकायदेशीररित्या वेगवेगळे कायदे करून ही केलेली निवडणूक, याच्यावर आमचा आक्षेप आहे. दहा रुपयाचं कोण देत नव्हतं इथे, <laughs> त्यांना मी मोठे केले, मी त्यांना पैसे दिलेत, मी त्यांना सगळी दिली, होत होत नाहीये. तर त्या ते लोक येऊन तुम्हाला सांगत असतील तर हे बरोबर नाहीये. तसं मी बाकीच्यांची नावं घेतो आज या ठिकाणी, त्याच्यामध्ये ते प्रामुख्यानं आहे. जे असलेले संविधान हे गुंडाळून हे काम होत आहे, त्याचा कुठे तुम्ही व्हिडिओ बघत नाही का? आदल्या दिवशीपर्यंत कधी निवडणूक घटनेमध्ये आहे, घटनेमध्ये आहे की अठ्ठेचाळीस तास प्रचार बंद करायचा आहे आणि तो करत असताना आज सर्क्युलर काढतं, तर घटना पण सगळी गुंडाळून, संविधान गुंडाळून निवडणूक आयोग जे काम करत आहे त्याच्यावर आमचा आक्षेप आहे.